अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुठल्या चार व्यक्ती आहेत की ज्यांच्या पाया पडल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येते, आपल्या आयुष्यामध्ये संकट येतात आणि संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यामुळे त्या चार व्यक्ती कोणत्या आहेत हे जाणून घ्या आणि त्यांच्या पाया चुकूनही पडू नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होणार नाहीत. त्याच्या पाया पडणं हे शुभ आहे की त्याच्यामुळे आपल्या आयुष्यावरती त्याचा शुभ परिणाम होतो आणि कुठल्या व्यक्तींच्या पाया पडणं अशुभ आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नंबर एक, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून येतात तेव्हा त्यांच्या पाया आपल्याला चुकूनही पडायच्या नसतात, कारण स्मशानामधून येणारा माणूस हा अशुद्ध मानला जातो. नंबर दोन, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो. त्यामुळे मंदिरामध्ये जरी आपल्याला कोणीही भेटलं, आपल्यापेक्षा ते मोठे असले तरीसुद्धा देवाच्या आधी त्यांच्या पाया पडायच्या नसतात, कारण त्यावेळी ते सामान्य व्यक्ती असतात आणि त्यामुळे तिथे त्यांच्या पाया पडणं पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नयेत, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणं म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखं असतं, त्यामुळे आपल्याला खूप नुकसान होऊ शकतं. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्याची पूजा पूर्ण होऊ द्यावी आणि त्या-, त्यासाठी तुम्ही वाट पाहू शकता आणि नंतरच तुम्ही पाया पडा, कारण पूजा करत असताना जर तुम्ही त्याच्या पाया पडला त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येतं आणि ते पूर्णपणे चुकीचं आहे, त्यामुळे त्याचे दोष त्यालाही लागतात आणि आपल्यालाही लागतात. नंबर पाच, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडाव्या, पण त्यांना आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. नंबर सहा, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नयेत, कारण पौराणिक कथेमध्ये शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. नंबर सात, भाच्याने मामाच्या पाया पडू नये, कारण हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते की कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. नंबर आठ, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जर जेवत असेल तर तिचं जेवण झाल्यानंतर तुम्ही पाया पडा, जेवताना पाया पडू नये. नंबर नऊ, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी ती तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर दहा, आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनामध्ये कायम आपल्याविषयीचा द्वेष असतो, आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्या मनामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्यामुळे ती नकारात्मक जी ऊर्जा आहे ती आपल्या म-, आपल्याकडे आशीर्वाद रूपी येते, त्यामुळे तो आशीर्वाद न होता ते आपल्याला शाप म्हणून दिला जातो. त्यामुळे शत्रूला कधीही नमस्कार करू नये.
कोणाच्या पाया पडल्यामुळे आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि भाग्य वाढतं, चला जाणून घेऊया. नंबर एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. नंबर दोन, वयस्कर माणसांच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. नंबर तीन, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर चार, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर सहा, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर सात, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर आठ, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाला ओलांडून जाऊ नये हे आता आपण जाणून घेऊया. नंबर एक, कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. नंबर दोन, अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. नंबर तीन, ज्या खुट्याला आणि दोराला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. नंबर चार, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार व्यक्ती जर तुमच्या घरी येत असेल तर त्यांचं तुमच्या घरी येणं शुभ असतं. तर कोणत्या आहेत त्या चार व्यक्ती? नंबर एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सतत येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. नंबर दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. नंबर तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं खूप भाग्याचं असतं. नंबर चार, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जातात, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असं शास्त्रामध्ये सांगतात. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करून देऊ नये. तर अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती होती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.